आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
चे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रभाई मोदी, या महाराष्ट्राचे कणखर नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथराव शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या स्वप्नातला ज्या आमच्या उडान स्कीम आहे आणि विशेषतः जे कौशल्य विकासच्या माध्यमातून आज नांदेडमध्ये 11,000 तरुण आणि तरुणींना नोकऱ्या देण्याचं एक चांगलं मोठं पुण्याचं कार्य नांदेड पोलीस दलाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि अतिशय चांगला उपक्रम आहे. विशेषतः जी मुलं आणि मुली आम्ही पाहिली, मी आणि माननीय आमचे मंत्री महोदय हेमंतजी पाटील यांनी, ही सगळी मुलं गरिबांच्या घरची आहेत. वंचितांच्या, पीडितांच्या, शोषितांच्या घरातल्या लेकरांना नोकऱ्या देण्याचा एक मोठा उपक्रम नांदेड जिल्ह्यातल्या पोलीस दलाने पुणे मुंबईतल्या वेगवेगळ्या कंपन्यांना बोलावून घेऊन आमच्या प्रधानमंत्र्यांचं स्वप्न आज नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण होत आहे. आणि जी मुलं व्यसनाधीनतेकडे जाणारी, जी मुलं जी गुन्हेगारी जगताकडे वळणारी, नशा करून त्या माध्यमातून क्राईम करणारी जी मुलं आहेत, त्यांना या भागामध्ये वळवून त्यांना नोकऱ्या देण्याचं एक फार मोठं ईश्वरी कार्य आमचं सर्व पोलीस दल, या भागातल्या कौशल्य विकासचे अधिकारी, केंद्र सरकारचे अधिकारी, राज्य सरकारचे अधिकारी आणि विशेषतः आमच्या इथले IG, SP, additional SP यांनी जे केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, महायुतीमधले आम्ही सर्व आमदार, खासदार
रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आतापर्यंत किती रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि हा मेळावा घेण्यामागचा उद्देश नेमका काय आहे, काय सांगाल?
उद्देशपासून स्टार्ट करतो मी. उद्देश आहे की नांदेड police, police department in general आणि युथ सोबत जास्त जास्त समन्वय ठेवला पाहिजे. त्यांच्या सोबत एंगेजमेंट, आमची पॉझिटिव्ह एंगेजमेंट जास्त जास्त झाला पाहिजे, तेच आमचे उद्देश आहे. आणि जे युथचे गुन्हेगारी प्रवृत्ती किंवा व्यसनमध्ये असामध्ये जाऊ नये आणि पॉझिटिव्ह डायरेक्शन मध्ये जा, हा आमचे उद्देश आहे. नंबर्स असा आहे की जवळपास 100 कंपनी आज हा जॉब मेळावामध्ये पार्टिसिपेट करत आहे आणि वॅकन्सी जवळपास 11,000 असा वॅकन्सी आहे. इतके जॉब आम्ही देऊ शकतो आज.
नांदेड पोलिसांच्या वतीने आयोजित रोजगार मेळाव्याला मोठा प्रतिसाद. 100पेक्षा अधिक कंपन्यांनी नोंदविला सहभाग. क्षमतेनुसार 11,000 तरुणांना नोकरी मिळण्याची संधी. नांदेड पोलिसांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रोजगार मेळाव्याला मोठा प्रतिसाद मिळाला असून 100पेक्षा अधिक कंपन्यांची यामध्ये सहभाग घेतला आहे. थेट मुलाखती आणि नियुक्तीपत्र सुशिक्षित बेरोजगारांना देण्यात येत आहेत. या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून शैक्षणिक गुणवत्तेच्या निकषानुसार 11,000 तरुणांना रोजगार उपलब्ध होईल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. या मेळाव्याचे उद्घाटन जिल्हा न्यायाधीश वेद पाठक यांच्या हस्ते करण्यात आले आहे. पोलीस आणि तरुणांचा समन्वय राहावा, तरुण गुन्हेगारी व व्यसनापासून दूर राहून त्यांना नोकरी मिळावी यासाठी या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली आहे.
या मेळाव्याला नांदेड राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांची उपस्थिती होती. त्यांच्यासमवेत आमदार हेमंत पाटील, आमदार बालाजी कल्याणकर यांच्यासह नांदेड लोकसभेचे खासदार रवींद्र चव्हाण यांनीही या मेळाव्याला सदिच्छा भेट दिली.